गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज कितपत चांगला येईल मला माहीत नाही व्हिडिओ, कारण अंधार पडायला आलेला आहे. जवळजवळ सात वाजलेले आहेत. आज आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, गुरुवार आहे आणि मार्केटमध्येही बरंच काम होतं मला, बरंच बघत होतो मी काय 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 काय, आणि त्याच्यानंतर मला बाहेर जावं लागलं, माझी काही कामं होती ती करावी लागली, त्याच्यामुळे मला आत्ता यायला उशीर झाला, खूपच उशीर झाला. शेवटी आत्ता रेकॉर्डिंगला घेतलाय. <clears throat> मार्केट कुठेही हलत नाही आहे, कारण मार्केटला वर जायला किंवा खाली जायला काहीतरी जो ट्रिगर पाहिजे तो ट्रिगरच अवेलेबल नाही आहे. ट्रम्प आता काहीही बडबडला तरी मार्केटवर त्याचा काही फारसा परिणाम होत नाही, थोडंसं एक पाच पंचवीस पॉईंट खालीवर होतं, पण मेजर काय आता इफेक्ट मार्केट करून घेत नाही आहे स्वतःवर. त्याने ट्रम्प नावाचं झुरळ झटकून दिलंय अंगावर. <laughs> आता कुठल्या तरी मोठ्या ट्रिगरची मार्केटला अपेक्षा आहे आणि पुढचे रिझल्ट्स यायला अजूनही खूप अवकाश आहे. तीन महिन्याचा वेळ आहे जवळजवळ, दोन महिन्याचा तर आहेच आहे. त्याच्यामुळे ट्रिगर हे दृष्टिक्षेपात दिसत नसल्या कारणाने मार्केट फारसं काही हलत नाही आहे, वरही जात नाही, खालीही जात नाही आहे. उगीच इकडच्या तिकडच्या मार्केटचा क्लू बघून काही सध्या उपयोग नाही आहे असंच चिन्ह आहे, कारण ट्रम्पनी काहीही निर्णय घेतला तरी त्याचा फायदा कोणालाच होणार नाही आहे, कुठल्याच मार्केटला होणार नाही आहे. सोन्याचा अजूनही काही तसा ट्रिगर किंवा मला तत्सम काही मिळालेलं नाही की जे तुम्हाला सांगता येऊ शकेल की नक्की कारण काय घडतं, पण काहीतरी घडतंय हे नक्की. अजूनही आपले जे वेगवेगळे काय म्हणता येतील शेअर्स म्हणा किंवा ई टी एफ हे घेण्याच्या भावामध्ये काही काही आहेत, तर ते लक्ष घ्या, लक्षात घ्या आणि घेतले नसतील तर विकत घ्या. बाकी काही अजूनही मागच्या पानावरूनच पुढं चालू आहे, फारसं काही सांगण्यासारखं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बरंच डीप जायचंय. बरेच जण म्हणतात की अजून खाली जाईल मार्केट, अजून खाली जाईल, पण खाली जायला काहीतरी कारण तर पाहिजे की नको. थोडंसं उघडीपीच्या भागात येतो, म्हणजे थोडंसं का होईना दिसायला लागेल. <laughs> तर मार्केटला वर किंवा खाली जायला जे कारण लागतं ते कारण कुठंच अवेलेबल नाही आहे, तर मार्केट कसं खाली जाईल? सगळेजण म्हणतात की अगदी एकोणीस हजाराला जाईल, काही जण म्हणतात अठरा हजाराचा बॉटम दिसतोय. तर तो अठरा हजाराचा बॉटम व्हायला कुठेतरी जगामध्ये मोठं युद्ध घडायला पाहिजे. हा, आपण म्हणल्या काल म्हणल्याप्रमाणे ट्रम्पनी जर का रशिया आणि युक्रेनमध्ये जर का जोरात युद्ध चालू <laughs> भिडू दिलं तर <laughs> मे बी शक्य आहे. किंवा इराणनी उद्या उठून इस्रायलवर किंवा अमेरिकेवरती जर का अणुबॉम्बच टाकला किंवा अमेरिकेत इराणनी हल्ले केले तर होऊ शकतं मार्केट खाली पडू शकतं. पण ही इतकी अनिश्चितता ही खूप रेअर आहे. म्हणजे असं नाही आहे की बाबा हे डेली रुटीनमध्ये घडलं जाईल. तर या दृष्टिकोनातनं आपल्याला त्याचा विचार करायचा आहे की मार्केट का पडेल. बरं ठीक आहे, पडेल ते पडेल, एवढं पडेल म्हणजे ह्याच्या पुढं अजूनही जवळजवळ वीस टक्क्याचा फरक पडेल. अजून वीस टक्के, आता ऑलरेडी किती पडले, बावीस आणि चार सव्वीस, म्हणजे जवळजवळ सतरा टक्के पडलंय आपलं मार्केट. म्हणजे टोटल सदतीस टक्के पडेल, एवढा फरक पडेल. एवढा मोठा फरक पडायला एवढा मोठा ट्रिगर पाहिजे ना, मग ते अणुबॉम्बच पडायला पाहिजे. तर काय साठ टक्के सत्तर टक्के सुद्धा पडेल मार्केट. पण ही शक्यता अगदी रेअर असते हो, म्हणजे जवळजवळ नसते ही शक्यता. म्हणजे एवढ्या खाली मार्केट पडण्याची शक्यता ही अगदी क्वचित. कधी आपल्याला ही शक्यता झालेली होती जेव्हा दोन हजार सा दोन हजार आठ साली लेहमन ब्रदर्सचा क्रायसिस झालेला होता, त्यावेळेस ही एक शक्यता आली होती. इव्हन कोविडच्या पॅन्डेमिकमध्ये मार्केट एवढं खाली पडलेलं नव्हतं. मग कशाला आपण घाबरायचं? आपण आपल्या मार्गाने विकत घ्यायचं, सर्वात सोपा मार्ग.
ह्या इथं आकाशामध्ये गुरु दिसायला लागलाय. ह्याच्यात दिसेल की नाही माहित नाही मला. नाही, अवघड आहे. नाही, आता तर अवघडच आहे. <laughs> आता बागेतच लाईट लागले, <laughs> त्याच्यामुळे आता दिसणं तर शक्यच नाही आहे. हा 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 चला, माझा चेहरा तर दिसायला लागला. <laughs> ओके, तर आज काही जास्ती बोलत नाही मी, कारण आज मार्केटमध्ये तसंही काही फारसं घडलेलं नाही आहे. मी नुसतं बघत राहून सुद्धा मला कंटाळा आला होता. काही कॅल्क्युलेशन करायची होती तेवढी मी केली, तेवढंच, बाकी काही नाही. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. उद्या परत भेटू. उद्या मार्केटचा शेवटचा, आठवड्याचा शेवटचा दिवस आहे, शुक्रवार आहे. घडण्यासारखं काही घडलं थोडंफार कलाटणी देणारं, आनंदाची गोष्ट आहे. बघू काय होत आहे. चलो, bye bye, see you.